नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. पावसाळा चालू झालेला आहे, तर चहासोबत गरमागरम कुरकुरीत कांदा भजी खायला खूप छान वाटते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी घेतलेले आहेत 5 ते 6 कांदे, मध्यम आकाराचे असे पातळ कापून घेतलेले आहेत. आता कांद्यावर टाकते चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा घेतलेला आहे जिरा पावडर, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकते बारीक चॉप करून घेतलेली. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असेल तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. आता सर्व मसाले कांद्यामध्ये मिक्स करून घेते. अगदी हॉटेलसारखे कुरकुरीत कांदा भजी होण्यासाठी मी काय काय वापर केलेला आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे पहा, छान असा मी कांद्यामध्ये मसाला मिक्स करून घेत आहे. याने काय होतं, कांद्यामधला पूर्ण जो ओलसरपणा आहे तो बाहेर निघतो आणि मग आपल्याला पीठ टाकण्याचा अंदाज येतो. हे पहा, छान असं पाणी निघालेलं आहे. तर आता कांद्यामध्ये बेसन टाकून घेणार आहे. बेसन मी अंदाजे 1 वाटी घेतलेलं आहे, नेमकं प्रमाण सांगू शकत नाही. बेसन सर्व एकत्र टाकणार नाही, लागेल तसं थोडं थोडं वापर करून घेणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं बेसन घेऊन मी पूर्ण यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता राहिलेले तेही बेसन टाकून छान भजीचं पीठ तयार करून घेते. कांदा भजीचं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता मी भजी काढायला घेते. तेल गरम करून घेतलेलं आहे. आता मध्यम गॅस करून छान भजी तळवून घेते. भज्यांचं पीठ तयार करण्याच्या आधीच मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, कारण मग जास्त वेळ घालवला, तेल गरम होण्याची वाट पाहिली तर मग कांद्याला आणखीन पाणी सुटतं आणि मग पिठाचं प्रमाण बिघडतं आणि मग कांदा भजी कुरकुरीत होत नाहीत. आता मंद गॅसवर कांदा भजी छान उलटसुलट करून फ्राय करून घेणार आहे.
तर हे पहा, कांदा भजी छान कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. आता मी हे बाजूला काढून घेते. पहिली बॅच आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, जसं बाहेर भेटतात कांदा भजी अगदी तसेच झालेले आहेत आणि चवीलाही खूप अप्रतिम लागतात. छान कुरकुरीत कांदा भजी झालेली आहेत. यामध्ये मी दुसरं कुठलंही पीठ टाकलेलं नाही, फक्त बेसनच वापरून छान कुरकुरीत कांदा भजी तयार झालेले आहेत. याच पद्धतीने आता राहिलेल्या पिठाचे कांदा भजी तयार करून घेते. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा आणि मी आणखीन कुठल्या रेसिपीज बनवायला हव्यात ते मला नक्की सांगा, मी बनवायचा प्रयत्न करीन. तर मस्त कुरकुरीत कांदा भजी तयार झालेली आहेत. जशी बाहेर भेटतात कांदा भजी अगदी तशीच झालेली आहेत आणि तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तर हे पहा, छान असे कुरकुरीत कांदा भजी तयार झालेली आहेत. या सोबतीला हिरव्या मिरच्या तळलेल्या आणि एक कप चहा. छान पावसाचा आनंद घ्या.